देऊ का मग तुम्हाला काही?
ताईंकडे हे बघा, या- हे किती आहे ताई?
Three hundred.
Three हंड्रेडला पूर्ण सेट आहे. आणि याची काय प्राईस आहे? ही पण थ्री हंड्रेडला ना?
Same three hundred.
Same three हंड्रेडला. आणि हे
हे पण थ्री हंड्रेडचं आहे.
हे सुद्धा हा पूर्ण याच्यावर आहे का?
हा, पूर्ण आहे.
आणि का कानातले सुद्धा आहे आणि टॉप आणि कॉपरचे आहेत.
कॉपरचे आहे पूर्ण ते ज्वेलरी. कॉपरचे.
अच्छा, म्हणजे पाण्याने अं, हे केलं तर जात नाही, खराब नाही होत.
नाही जात नाही.
आणि ताईंकडे छान वेगवेगळे
मी देतो.
मंगळसूत्र सुद्धा आहे. या मंगळसूत्राची काय आहे प्राईस?
दादा, जीपे आहे कोणतं? हे टू हंड्रेडला आहे.
टू हंड्रेडला.
जीपे आहे. एटी करा ना, माझ्याकडे वीस सुट्टे नाही आहे.
याची काय प्राईस आहे?
दोनशे.
दोनशे. हे दोनशेला आहे बघा. डिझाईनमध्ये वेगवेगळ्या डिझाईनमध्ये सुद्धा तुम्हाला मिळून जाईल दोनशेला. हे एक पॅटर्न आहे, हे एक पॅटर्न आहे. हा कसा आहे?
तो पण दोनशेला आहे. हा दीडशेला आहे.
हा पण दोनशे. हा दोनशेला, हा दीडशेला, हा पण दोनशेला आहे.
हा दोनशेला. हा पण दोनशेला आहे. हा पण दोनशेला आहे.
हे पण छान देवींचं याच्यावर हे डिझाईन आहे.
हा, चालेल.
हे पण दोनशेलाच आहे.
नेक्स्ट टाइम Welcome.
हा पण दोनशेला आहे. हा पण दोनशेला आहे ना?
हा हा पण दोनशे.
हा पण दोनशेला आहे. दोनशे दोनशेमध्ये भरपूर व्हरायटी, वेगवेगळे डिझाईन्स आहे पॅ याच्यामध्ये. हे बघा. आणि हे सुद्धा दोनशेलाच आहे.
बोला.
हे हे वालं मंगळसूत्र कसं आहे फिशचं?
मंगळसूत्र थ्री फिफ्टीचं आहे ते.
थ्री फिफ्टीचं. आणि समोर आहे.
मंगळसूत्र सर्व समोर आहे.
ओके. आणि मोत्यांचं कसं आहे?
दोनशे.
हा दोनशेला आहे. लॉंग आहे, मोठा असे छान आहे. चार पदरी आहे आणि छान खाली पेंडॉल पण आहे वरती आणि त्याचे इयरिंग्स पण आहे याच्यामध्ये. तर मस्त आहे. याच्यामध्ये वेगवेगळे पॅटर्न, वेगवेगळे डिझाईन वेगवेगळ्या याच्यामध्ये तुम्हाला मिळून जातील. हे कसं मंगळसूत्र आहे?
दोनशे.
दोनशे. हे सुद्धा दोनशेलाच आहे. दोनशे दोनशेचे खूप छान आहे.
हे थ्री फिफ्टीला आहे.
हे थ्री फिफ्टीला.
हां,
ओके. आणि हे
हे वन फिफ्टीपर्यंत येणार. ते पण थ्री हंड्रेड. हे थ्री हंड्रेडला आहे, टू फिफ्टीपर्यंत येणार.
टू फिफ्टीपर्यंत येईल. थ्री हंड्रेडला आहे. पन्नास रुपये तुम्हाला ऑफ डिस्काउंट मिळेल. हे पण वन फिफ्टीला आहे आणि छान मस्त वेगवेगळ्या याच्यामध्ये. आणि हा वाला आहे बघा, त्याच्यामध्ये पण पट्टी आहे मध्ये याची आणि छान खाली हे थ्री फिफ्टीला इयरिंग्स वगैरे याचे सोबत आहे.
ते थ्री फिफ्टीला आहे. इयरिंग्स पण आहेत त्याला.
तर खूप छान आहे, वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये. आणि हे ताई आपल्याला हा फुल कानामध्ये आपण नऊवारी वगैरे नेसतो त्यावेळेस आपण घाल.
हे कान आहे, पूर्ण कान. कितीला आहे? आणि हे कोपा आहे.
हा हा कोपा आहे. याच्यामध्ये आपल्याला जुड्यामध्ये वा घालायचं आहे. याची काय प्राईस आहे?
ते दीडशेला आहे.
हे दीडशेला. आणि याची?
हे शंभरला आहे. ते अडीचशेला आहे.
हे अडीचशेला, दीडशेला आणि हे शंभर रुपये. कुयुरीच्या आकार याच्या चंद्रकोरीच्या आकाराचा आहे.
नाही, गॅरंटी बता दे.
तर हे दीडशेला आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे डिझाईन पण मिळून जाईल. आणि हे कसं आहे पूर्ण?
हे अडीचशेला आहे. अडीचशे.
अच्छा, हे अडीचशेला आहे.
हा पण अडीचशेला ना?
साडेतीनशे, तीनशे पर्यंत येणार.
हा साडेतीन. अच्छा, हा तीनशेपर्यंत येऊन येईल.
सर्वांना इयरिंग्स आहे. हे डबल सेट आहे, पाचशेला आहे.
डबल सेटचा हा पाचशेला आहे.
हा, सेपरेट आहे.
अच्छा, मग आपण छोटं पण घालू शकतो आणि मोठं लॉ लॉंगवाला असं ते पण घालू शकतो. वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, वेगवेगळ्या याच्यामध्ये मोत्यांचे खूप मस्त छान आहे.
पाचशेला आहे डबल.
आणि हे
ते शंभरला येणार.
हे शंभर शंभर रुपयाला. याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन आहे ना आपल्याकडे?
हम्म, ते दोन आहे. कसं ताई आहे? पाचशेला आहे डबल आहे. पाचशे कमी साडेचारशे.
हे मोत्यांचे इयरिंग्स वगैरे आहे, हे शंभर शंभर रुपयाला आहे.
तुम्हाला कितीला हवे? साडेतीनशेला घ्या.
कुयरीच्या याच्यामध्ये आहे, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहे. हे बघा,
हे कितीला आहे? ते दोनशेला आहे. हे खालचं वाला बाजू ताई.
याची काय प्राईस येते?
कोणतं? ते वन फिफ्टीला आहे.
हे वन फिफ्टीला. याच्यामध्ये वन फिफ्टी मेमरी, हे टू हंड्रेडला.
ते टू हंड्रेडला आहे. हां, फोर पीस आहे टू हंड्रेडला आहे, ते वन फिफ्टीला आहे. हे हंड्रेडला आहे.
अच्छा, हे हंड्रेडला.
हे वन फिफ्टीचं आहे.
सिंगलमध्ये. अच्छा, हे हंड्रेडला, हे वन फिफ्टीला.
मोती आणि कॉपर मधलं काही कॉम्बिनेशन अजून आहे का? इथे थोडं
नथ वगैरे कशी आहे आपल्याकडे?
नथ पन्नास पासून स्टार्टिंग आहे. पन्नास, शंभर, अडीचशे, दोनशे.
अच्छा, पन्नासपासून स्टार्टिंग आहे, दोनशे, अडीचशे असं. आणि मोत्यांचे हे ते शंभर रुपयाला.
शंभर रुपये. दोनशे.
ह्याच्यामध्ये साईज मिळून जाईल ना आपल्याला?
हो, साईज भेटेल. दोन दोन ते घेऊन आठ पर्यंत आहे.
साईज. अच्छा, आणि हे
ते अ, कोपा आहे, ते पण हंड्रेडला आहे, सहा पीस आहे.
हंड्रेडला सहा पीस. अरे छान आहे. कोपा आहे, जुड्यांमध्ये वापर लावतो आपण ते. आणि हे शंभरला सहा पीस आहे. हे मोत्यांचे?
मोत्यांचे सर्व जे हे पूर्ण आहेत ते सर्व हंड्रेड वाले आहेत.
अच्छा, हे सगळे हंड्रेडचे आहेत इयरिंग्स. छान वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहे.
वेगवेगळ्या भाव आहे सर्वांचे. हा, ते दोनशेला येणार, बाकी अडीचशे, तीनशे वेगवेगळे आहे.
हे सुद्धा हंड्रेडला आहे ना?
हो, हे बघा, हे डब्बीचे ना ते हे दोनशे पर्यंत येणार.
हे डब्बीची नथ आहे, हे दोनशेपर्यंतचं आहे. खूप छान मस्त आहे, मोत्यांची आहे.
ते साडेतीनशे ते तीनशे पर्यंत येईल. हे डबल सेट पाचशेचं आहे.
हे चारचा सेट कसा आहे?
पन्नास आहे, दोनशेला आहे.
हे दोनशे. कमल स्टीलचा वाला आहे. ते कमल स्टीलच्या ठिकाणी ह्या ताई इथे बसत असतात. तर इथे छान वेगवेगळ्या व्हरायटी तुम्हाला इथे मिळून जातील, तुम्हाला डिस्काउंटमध्ये पण मिळून जातील. तर इथे नक्की भेट द्या.
ते दोनशेला आहे. हा.